तुमच्या गावातली एक कोणतरी सटवी येते आणि तुमच्या गावातली एक कोणतरी सटवी येते आणि ती सांगते.
जास्त बोलती का तू? जास्त बोलती का तू? तुमच्या कामगाराला नीट सांगा, नाही तर डोक्या उभे करील मी. तुमच्या कामगाराला नीट सांगा, नाही तर डोक्या उभे करील मी.
नमस्कार, मी Vijaya Waman. मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये जोपर्यंत आरोप प्रत्यारोप राजकीयरित्या सुरू होते आणि उमेदवार उमेदवाराच्या विरोधात बोलत होता तोपर्यंत ठीक होतं. मात्र आता या राजकारणापायी तुम्ही महिलांची इज्जत काढण्याचा प्रयत्न करतायत का, असा प्रश्न मला सर्व पक्षीय उमेदवार म्हणून मिरणारे बापू भेगडे यांना विचारायचा.
तुमच्या गावातली एक कोणतरी सटवी येते आणि तुमच्या गावातली एक कोणतरी सटवी येते आणि ती सांगते तिच्या दारातला वाटा मी केलेला आहे. हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे का? जी तुमच्या गावातली सटवी येते की जी तुमच्या गावातली सटवी येते की विकास पुरुष, विकास पुरुष कोण आहे, विकास पुरुष कोण आहे तिला माहितीच नाही. तिने दिवाळीमध्ये रांगोळी काढली का त्याच्या घरामध्ये? तिच्या घरामध्ये जर तिने रांगोळी काढली असेल तर त्या वट्यावरती, तिच्या घराच्या पायरीवरती तिचा वटा मी केलेला आहे. त्या सटवीने हे सांगू नये, त्या सटवीने हे सांगू नये.
हा माणूस जो बोलतोय तो तुमच्याच सभेतील आहे ना? हा माणूस तुमच्या मागे उभा राहून एका महिलेला सटवी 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 असं वारंवार बोलतोय आणि तुम्ही पाहत राहिलात. महिला म्हणून जर महिलांचा सन्मान जर महिलांना मिळवून देऊ तुम्ही शकत नसाल तर तुम्ही काय म्हणून मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणार आहात? पुरुषी प्रधान संस्कृती, पुरुष म्हणजे सर्व काही, असा काही अजेंडा तुम्ही मावळमध्ये पेरण्याचा प्रयत्न करतायत का? का नाही हा तुमचा मागचा कार्यकर्ता बोलत असताना त्याला त्याच ठिकाणी झाप झाप झापलं नाही का म्हणून तुम्ही पाहत राहिले? आणि का म्हणून हे बाकीचे 4-2 लोक जे पुरुष आहे, त्यांच्या घरामध्ये महिला आहे, आई आहे, बहीण आहे, बायको आहे, मुलगी आहे, ते टाळ्या वाजवतायत? विधानसभा निवडणुकीचा प्रचार तुम्ही करतायत, मावळमधील दहशत संपवायची तुम्ही म्हणतायत आणि महिलांच्या बाबत इतके अपशब्द. बरं, हे झालं मावळमधील पहिलं प्रकरण. मावळमधील दुसरं प्रकरण, पत्रकार महिलेला तुमचे कार्यकर्ते, तुमचे नातेवाईक शिवीगाळ करतायत, माझ्या विरोधात का म्हणून बातमी लावली असा जाब विचारतायत, तिला जीवे मारण्याची धमकी देतायत. हे मी नाही बोलत, ही FIRची कॉपी बोलते. या पत्रकार महिलेने त्या चौघांविरोधात गुन्हा दाखल केलेला जरी असला तरी मावळामध्ये किमान विधानसभा निवडणूक असो किंवा कुठल्या निवडणुकीच्या अनुषंगाने लोक त्यांचा समतोल साधून राहतात आणि इथे दिवसा ढवळ्या दडपशाही आणि घाणेरड्या लेवलची भाषा सुरू झाली आणि तुम्ही सांगतात की आम्हाला मावळचं राजकारण सुसंस्कृत करायचंय, आम्हाला मावळ पॅटर्न राबवायचा आहे. महिलांच्या अब्रूवरती बोलणं, महिलांना हिनवलं जाईल असं काहीसं बोलणं, याला तुम्ही तुमचा मावळ पॅटर्न म्हणतायत का? हा प्रश्न आहे. या अगोदर सुद्धा सर्वपक्षीय उमेदवार म्हणून समोर आलेल्या बापू भेगडेंचा जुना एक व्हिडिओ बघितला.
अहो, त्या वर्षाआधी कसं बावळा सारखं बोलता तुम्ही राव?
आम्हाला आहे ना तुम्ही बघा, दिशाभूल करू नका.
काय गणितात हे का मठ्ठाट लोक झाले हा? हो, तुम्ही पण व्यवस्थित बोलायचा.
आम्ही विचारतो काय?
हा? की मग आम्ही बोलतो.
अभ्यास करा. आम्हाला उत्तर द्या ना.
जास्त बोलती का तू?
हो, आम्हाला उत्तर द्या ना.
जास्त बोलती का तू?
हो अण्णा.
हा? मग?
हो, जाऊ द्या. आम्हाला उत्तर द्या तुम्ही.
साहेब, तुमच्या कामगाराला नीट सांगा, नाही तर डोक्या उभे करील मी. तुमच्या कामगाराला नीट सांगा, नाही तर डोक्या उभे करील मी. नालायक सारे लोक, तुम्ही चुकीचं काम करता, परत आम्हाला म्हणता नीट बोला.
आम्हाला उत्तर द्या याची.
हा? आलं, आलं रजिस्टर. साहेब.
हो अण्णा, बसा तुम्ही खाली.
मग? परत खात्यात.
अधिकारी महिलेला बोलताना तुम्ही काय म्हणतात, तुला डोक्यावर उभं करू का? तुम्ही घाणेरड्या शिव्यांचा वापर करताय. एखादी गोष्ट सांगण्यासाठी योग्य असे शब्द असतात, तुमच्याकडे ते शब्दच नाहीयेत. तुम्ही सर्रासपणे शिवीगाळ करतायत आणि तुम्ही याला मावळ पॅटर्न म्हणतायत. आजचा हा व्हिडिओ मुळात मावळमधील राजकारणावर नाहीच आहे. एक महिला म्हणून मला या मावळच्या राजकारणापेक्षा जो काही हा प्रचारामध्ये महिलांच्या बाबत बोलले जाणारे वक्तव्य आहेत त्या वक्तव्यांचा निषेध करण्यासाठी मला आजचा हा व्हिडिओ करावा लागतो. जर महिलांना दिवसाढवळ्या तुम्ही अशा प्रकारची जर भाषा वापरत असाल तर काय म्हणून तुम्ही वारंवार सांगता की आम्ही मावळचं राजकारण सुसंस्कृत करणार आहोत? म्हणजे पुरुष म्हणजे सर्व काही असं एकतर्फी धोरण तुम्हाला मावळात राबवायचं आहे का? अहो, आत्तापर्यंत आम्ही मावळमधील बऱ्याचशा प्रचारसभा बघितल्या. तिकडे सुनील शेळके यांच्या प्रचारासाठी रात्रीचे 10 वाजू, 1 वाजू, 1:30 वाजू, 100-100, 150-150 महिला एकत्र आलेल्या असतात. ही तरुणी बघा, हिला मतदानाचा अजून अधिकारही नाहीये, ती सुद्धा सुनील शेळकेंसाठी अश्रू ढासळते.
वाटतो की मी अण्णांसाठी प्रचार करते आणि याची मला खात्री आहे की अण्णा निवडून येणार, पण आपल्या सगळ्यांना त्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि वोट केलं पाहिजे. माझं मतदान नाही, पण मी तुमच्या सगळ्यांना हात जोडून विनंती करते की माझ्या
आणि तुम्ही त्यांना विचारतात काय झालं तुला रडायला? प्रत्येक व्यक्ती जर बोलतोय आणि विशेषतः महिला एक भाऊ म्हणून सुनील शेळकेंना एकीकडे पाठिंबा करतात आणि दुसरीकडे त्यांच्याच विरोधात उभे असलेले उमेदवार महिलांना तुच्छ लेखतात. हा तुमचा मावळ पॅटर्न आहे का? हा माझा प्रश्न आहे. मावळ विधानसभा मतदारसंघाची लढाई तशीही विकासाच्या मुद्द्यांवर होत नाहीये. या ठिकाणची लढाई जी आहे ती पूर्णतः विस्तृत, पूर्णतः वेगळ्या वलनावर गेली.
पूर्णतः वेगळ्या वळणावर गेली आहे. इथे कोणी विकासावर बोलत नाही, इथे फक्त दहशत, गुंडगिरी या मुद्द्यांवर निवडणूक लढवली जाते. इथे कोणीही सांगत नाहीये की आम्ही ही दोन कामं केली, त्यांनी कोणती दोन कामं केली, आम्ही विकासासाठी लढलो. अहो, पूर्वाश्रमीचे तुम्ही सर्व विरोधक आज एक आले असतील तर किमान एखादा अजेंडा तरी राबवा. जर तुमचा मावळ पॅटर्न आहे तर तो एका उमेदवाराविरोधात कशाला? प्रत्येक व्यक्तीला फायदा होईल असा कोणता तरी पॅटर्न आणायचा होता, पण तुम्ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी पॅटर्न आणून तुम्ही ज्या महिला मोकळ्या मनाने बोलतायत त्या महिलांच्या विरोधात असे काहीतरी वक्तव्य करतायत. हे बघा, बोलायचं म्हणून हा केलेला विषय नाहीये. मला सांगा, हा व्हिडिओ तुम्ही बघितला, बापू भेगडेंच्या मागेच हे महोदय जे आहेत ते त्या महिलेला सटवी सटवी म्हणतायत. यांचं बोलणं तिथे काम नव्हतं, होतं की नव्हतं? आज त्या महिला पत्रकाराला धमकी दिली जाते, जीवे मारण्याची धमकी दिली जाते, त्यावरती बापू भेगडेंनी बोलणं काम नव्हतं, त्यावरती बाळा भेगडेंनी बोलणं काम नव्हतं. तुम्ही गप्प राहतात. आणि अगोदर तर बापू भेगडेंचा तुम्ही एक व्हिडिओ तर बघितलेलाच आहे, त्या ठिकाणची सिच्युएशन, परिस्थिती काहीही असू द्या, पण महिलांबाबत बोलताना हे वक्तव्य शोभतं का साहेब? हा माझा प्रश्न आहे. मावळ पॅटर्नमध्ये काहीही घडत जरी असलं तरी महिलांच्या अंगावरती जाण्याचा जर प्रयत्न होणार असेल तर फक्त मावळातील नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोक, सर्वपक्षीय उमेदवार बापूसाहेब भेगडे तुम्हाला प्रश्न करतील आणि त्याचं उत्तर देण्यासाठी तुमचा मावळ पॅटर्न पुरेसा नाही हेही लक्षात ठेवून चला. मला या मुद्द्यावरती जे मत मांडायचं होतं ते मी माझं मत मांडलंय. तिन्ही ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते त्या तिन्ही गोष्टींचे दाखले आहेत, व्हिडिओज आहेत, FIR copy. आता बोला मावळकर, यावर तुमचं काय मत आहे? जय महाराष्ट्र.